मी अतुल पिंगट, शाखा अभियंता. माझ्याकडे रामजीवाडी, उच्छिल, घंगाळदरे आणि सगळे जुन्नर तालुक्यात 8 लपा तलाव आहेत. त्याचं वसुली आणि देखरेख आम्ही करत असतो.
पाणी नियोजनाचं
पाणी नियोजन सगळं करतो आपण.
कालवा समितीच्या
कालवा सल्लागारला ठरल्याप्रमाणे आम्ही इतिवृत्त कळवतो आमच्या वरिष्ठ कार्यालयाला आणि त्या इतिवृत्ताप्रमाणे आम्ही आमचे नियोजन असते. नियोजनामध्ये पाण्याच्या मागणीनुसार थोडाफार फरक पडू शकतो, पण आम्ही 20% पाणी हे राखीव ठेवतो.
बरं, मग आता तुम्ही कधी पाणी सोडलं इथनं?
पाणी आम्ही कोणवारी सोडलं बरं? शुक्रवार, हा, शुक्रवारी पाणी सोडले. पण याच्यामध्ये काय आलं, दोन वेळा लोकांनी बंद केले रात्रीचं. दोन वेळा बंद केल्यामुळं आमचं रोटेशनचा पिरियड वाढला.
बर, त्यामुळं तुम्ही आता इथंच थांबून येता.
हो, नाही, बंद केल्यामुळे काय होतं, आमचं पाण्याचा अपव्यय होतं. परत पाणी लोक उपसून घेतात, पुढं पाणी लाभ क्षेत्रात जातच नाही. त्याच्यामुळे आम्हाला हे थांबून इथं रोटेशन चालू ठेवावं लागतं.
फ्लो नियमित ठेवावं लागतो.
हो, नाही नाही, ते काय होतं सर, तेवढा उपसा होतो त्याचा. उपसा झाल्यामुळे पाणी खाली जात नाही. खालचे लोक आम्हाला
परत तेवढं भरायला वेळ जातो.
फोन चालू असेल, साहेब पाणी सोडा, पाणी सोडा. त्याच्यामुळे आम्ही थांबून लाभ क्षेत्रापर्यंत सगळ्यांच्या भरण्या होईल या हिशोबाने आम्ही.
पाठीमाग रामजेवाडीचा हा तलाव आहे, आता किती टक्के साठा आहे?
आज आम्ही मोजल्यानंतर 33% साठा भरलेला आहे. आणि आपण यांना 20% मोजून शेवटी देतो.
मग आता तुम्ही पाणी सोडणार आहेत, आता किती टक्के पाणी कमी करणार आहे म्हणजे आताच्या आवर्तनामध्ये?
नाही नाही, तसं काही नाही. आम्ही एक MCFT साधारण आमचं दररोज पाणी जातं. 10.5-12 क्युसेकनी पाणी सोडलेलं असतं हे. ते दररोज एक MCFT पाणी जातं. तर त्याच्यानंतर हा 20% त्याच्यापेक्षा ह्या वर्षी आम्हाला असा अंदाज आहे, एक 20%पेक्षा जास्त पाणी साठा शिल्लक राहील.
बर, म्हणजे वरचं 13% पाणी तुम्ही सोडताय फक्त यातलं?
हो हो, तेवढंच. आम्ही दर जे रोटेशन घेतो, चालू करण्याच्या अगोदर आम्ही प्रत्येक वेळेस पाणी मोजतो, किती शिल्लक आहे, आम्हाला याच्यात किती सोडावं लागेल, आमच्या शेवटच्या लाभ क्षेत्रापर्यंत आम्हाला किती MCFT पाणी लागतं, त्यानुसारच आम्ही सोडतो, त्यानुसारच प्रवाह आम्ही ॲडजस्ट करतो.
मग हा शेवटचा विषय.
हो हो, हा शेवटचाच.
मग आता इथली जी सगळी लोक आलेले आहेत काळजीपोटी का आम्हाला पाणी शिल्लक राहणार नाही, तुम्ही काय सांगाल त्यांना?
आम्ही आमचं नेहमीच त्यांना सांगणे आहे की आम्ही पाणी बरोबरच शिल्लक ठेवतो. आम्ही मागल्या वर्षीचा आमचा अनुभव, आम्ही कधीच पाणी कमी शिल्लक ठेवत नाही, मोजून देतो. मागल्या वर्षी सुद्धा मे एंडला पाणी शिल्लक होतं लोकांना.
हा शिल्लक राहतो.
मॅडम, कसं होतं, तुम्ही ज्या वेळेस पाणी माग कमी जास्त सोडता, तुमचं पाणी जास्तही खाली जाऊ शकतं. हो, आम्ही रोटेशन संपल्यानंतर तुमच्याकडे जबाबदारी देतो.
बरं, आता हा विसर्ग किती, म्हणजे तिन्ही तलावांचा चालू आहे का?
आता दोन याचा चालू आहे, आता आम्ही त्याला जोडून गंगाधरीचं चालू करणार आहे.
आणि हे पाणी कुठपर्यंत जाणार आहे?
गोगरेवाडीपर्यंत.
गोगरेवाडीपर्यंत लाभ.
लाभ क्षेत्रात, लाभ क्षेत्रात. हो.
म्हणजे हे सगळं तिन्ही पाणी मिळून सुद्धा पाणी शिल्लक राहत आहे जाऊन सुद्धा.
हो, सगळ्यांना ठेवावंच लागतं ते की ह्या लोकांची कालवा सल्लागार मागणीच आहे की आम्हाला शेवटपर्यंत पाणी शिल्लक राहिलं पाहिजे आणि आपण त्याप्रमाणे ठेवतो.
20% ठरलेले काल.
मग आता हे जे सरपंच येतात त्या समितीच्या बैठकांना येत असतात?
येतात ना.
मग आता काय विरोध करताय?
आता काय ते आता आमचा दरवर्षीचा अनुभव आहे, कमी जास्त प्रमाणात हा विरोध राहतोच. ते त्यांची समाजासाठी जाणीव असेल, म्हणजे लोकांसाठी हे असेल, कळकळ असेल, तर ते येतात ते दरवर्षी. आपण चुकीचं नाही करत.
जे ठरलंय तसं. मग आता तुम्ही थांबून राहणार का इथं?
हो, तसंच. हो, मग ते बंद करतात ना रात्री.
रात्री इथं बंद करतात ना परत.
तुमचा मुक्काम?
आम्ही इथं मुक्कामी होतो रात्री.
रात्री पण धरणावर झोपून या.
बाजूला गेलो पाणी बंद करायचं.
त्यांच्या पाणी ते करतात बंद.
अंगराज चव्हाण, कालवा निरीक्षक.
काय निरीक्षण तुमच्या लक्षात आलं?
नाही नाही, मी आता याच्यापूर्वी नाही इथं काम केलेलं आहे, लोकांना माहिती आहे. काय 3 वर्ष आहे ना, 3 वर्ष कोणालाही पाणी आपण शिवलीपर्यंत बाबा आपल्या मीटिंगमध्ये ठरतं बाबा 28 फेब्रुवारीचा रब्बी हंगाम आहे हा. त्याच्यानंतर सुद्धा बाबा लोक कालवा सल्ला करायला येतात बाबा, खाचरा आपली लेट खाली होतात, पावसामुळे पाऊस उशिरा पडतो. त्याच्यामुळं आपण मार्च साहेबांनी सांगितलं वरिष्ठांनी की मार्च एंडपर्यंत त्यांना एक महिना हंगाम वाढून द्या. तर आपण लाभ क्षेत्रापर्यंत गोगरेवाडीपर्यंत तिन्ही धरणांचं लाभ क्षेत्र आहे आपलं, तिथपर्यंत आपण मार्च एंड हा नियमित करीत असतो. आणि त्याच्यानंतरही राहिलेला साठा हा एप्रिल एंडपर्यंत स्थानिक लोकांसाठी पुरतो आपला एप्रिल एंडपर्यंत. त्यांची मागणी असती बाबा मे पर्यंत, तर ते गुरांना वगैरे पाणी आपण त्याच्यासाठी 20% साहेबांनी जसं सांगितलं तसं शिल्लक ठेवतो आपण. आणि रोटेशन सगळं व्यवस्थित होतं, काही कोणाचा प्रॉब्लेम नाही, काही नाही, सगळं व्यवस्थित होतं. शेतकऱ्यांना पुरतोय पाणी, सगळं होतंय. चला आता सरपंच बाईन ते सगळे बाबा लोकांनी मानल्यामुळं हा धरणा धरणा ठेवतो आपण. जसं साहेबांनी लेवल दिली आता तुम्हाला त्याप्रमाणे आपण तो राहतोच. कुणी धरणा म्हणजे तिन्ही धरणा म्हणजे लोकांना विचारा तुम्ही.
तुम्ही 3 वर्षापासून इथे काम करताय?
हो, मी होतो, आता साहेब आहेत आता, पण माझा जुना अनुभव एक सांगतो मी, पाण्याची शिल्लक कोणालाही कमी पडलेली नाही इथून मागं सुद्धा आपण.
इथून पुढे पडणार नाही?
नाही पडणार. व्यवस्थित नियोजन केलं लोकांनी, आम्हाला सहकार्य केलं, बंद मध्ये आधी रोटेशनला अडथळा नाही आणला तर पाणी पुरतं ना.
काही लोक मनमानी पद्धतीने पाणी सोडतात,
हो, मग ते त्याच्यावर त्यांनी सगळ्यांनी ठरवलं पाहिजे, सरपंच ग्रामपंचायत सगळ्यांनी मिळून तो विचार केला पाहिजे कोण लोक आहेत ही, हे 2-4 लोक जर असेल तर त्यांची नावं आम्हाला सांगा. आम्ही इथं आता तसं शक्य नाही ना एवढं रात्र रात्रभर इथं कोणी कर्मचारी कमी आहेत आमच्याकडे, सगळं आहे.
आमच्या वसुली असतात आम्हाला.
वसुलीचं आम्हाला काम आहे, सगळं आहे.
वसुली असते.
ते त्यांनी ठरवलं पाहिजे ना, आम्ही त्यांना सहकार्य करू, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे.
त्यांचं म्हणणं आहे की आमचं जे आहे शिवलीपर्यंत थोडं तरी पाणी मे पर्यंत राहतं.
राहतं ना साहेब, राहतं राहतं. एप्रिल एंड पर्यंत आपण शिवलीला शेवटचं रोटेशन देतो आणि मे पर्यंत त्यांना काय धरणात आपण साठा ठेवतोच आहे.
आता जे पाणी सोडलंय ते काही रोटेशन नाही आहे आणि हा रोटेशन जे आहे ते फक्त संगमेश्वरापर्यंत पाहिजे होतं, ते अतिरिक्त पाणी चाललंय. आता पूर्व पट्ट्यात जे रोटेशन करतात तर त्यांचा हंगाम मे आपला फेब्रुवारी एंडपर्यंतच पाहिजे, कारण त्यांची वावरं लवकर रोवून रिकामी होतात. आणि हे जे खेडेगावात जे आहे इकडं पश्चिम पट्ट्यामध्ये भात शेती असल्यामुळे वावरं लवकर रिकामी होत नाही. त्याच्यामुळे काय होतं की हा हंगाम हिवाळी आहे तो लेट चालू होतो, त्याच्यामुळं पाणी जास्त दिवस पुरलं पाहिजे, इकडं पाणी हे सोडलं नाही पाहिजे असं माझं म्हणणं आहे वैयक्तिक.
आणि सर्व सरपंच भिवाडे बुद्रुक असेल, भिवाडे खुर्द असेल, निगुण असेल, सर्व लोकांची पाण्याची टंचाई आता होणार आहे. तुम्ही जे म्हणता हे पाणी साठा आहे, परंतु याच्यात मोजण्यासाठी पण काही मीटर वगैरे काही असं मापाचं खांब वगैरे काही लावलेलं दिसत नाही. मग हे मोजतात कसे काय, मला हे म्हणायचं आहे. आणि पाणी साठा कशावरून आहे? आता हे बाकीचा 20% जो राहणार आहे तो मृत साठा राहणार आहे, त्याचा काही इकडच्या लोकांना वापर होणार नाही. इंगळूंचे, शिवलीचे, डामशेवाडी, वाघेवाडी त्यांना जनावरं ते काही इथपर्यंत आणणार आहेत का पाणी प्यायला? पाणी पिण्यासाठी आम्हाला पाहिजे एप्रिल आणि मे मध्ये, असं आमची मागणी आहे. त्याच्यामुळे पाणी सोडण्यापेक्षा ना ते बंद केलेलं परवडेल.
त्यांचं असं म्हणणं आहे की खाली सुद्धा लोकांची ओरड असते, त्यांना पण प्यायला पाणी मिळत नाही म्हणून आम्ही सोडतोय पाणी.
नाही तिकडं आता हे काल
आणि तुम्हाला पाणी दर म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे 3 वर्षाचा अनुभव आहे, पाणी व्यवस्थित पुरतं. तुम्हाला काय वाटतं यावर?
नाही, पाणी कसं पाणी गेल्या वर्षी पुरलं होतं, या वर्षी काय केलंय आता हे पाणी सोडायला नव्हतं पाहिजे. आता संगमेश्वरापासून जे आहे ना आंबोलीचं तिकडं पाणी जातं, तिथपासून घंगाळदरे आपल्यापर्यंत जातं, त्याच्यामुळे आता हे पाणी सोडायला नाही पाहिजे.
गेल्या वर्षी सोडलं होतं का टायमाला?
नव्हतं सोडलं.
गेल्या वर्षी ना, गेल्या वर्षी हे साहेब होते ना, या राव साहेबांनी गेल्या वर्षी व्यवस्थित नियोजन केलं होतं पाण्याचं. मागच्या वर्षी पाणी त्यांनी व्यवस्थितरित्या पुरवलं. पण मूळ प्रश्न काय माहिती आहे का, याचा जो खाली जो गाळ आहे, याचा जो साठा आहे, खाली मृत साठा सुद्धा खालून भरत आलेला आहे. आणि यांचं माप कुठपर्यंत असतं, जिथनं कॅनलला पाणी सोडतो त्या मोरीपर्यंत. आता आमचं म्हणणं काय की त्या मोरीपर्यंत किमान 20% साठा राहिला पाहिजे. आता मी स्वतः या तलावामध्ये या भिवाडे बुद्रुककडनं हा तलाव मी लिलाव पद्धतीने घेतलेला आहे. त्याच्यात माझे जवळजवळ 2.75 लाख मच्छी बीज आहे. तसं जर नियमानं बघितलं तर मलाच 40% साठा राहिला पाहिजे, पण खालच्या लोकांचे, शेतकऱ्यांचे सगळं कुणाचंही नुकसान होऊ नये त्याकरता आपण काय करतोय, साहेबांना सुद्धा गेल्या वर्षी विनंती केली, साहेबांनी ते मान्य केलं. परंतु ह्यावेळेस झालंय काय, होतंय काय, गेल्या वर्षीसुद्धा झालं काय का सगळं खाली राहतंय गढूळ पाणी, खाली मोरीतनं पाणी निघत नाही. खाली लोकांना ह्या गाव, हा जो गाव आहे हा 75% गावची लोकं इथं खाली कॅनल आहे, कॅनलमधनं जे मुरव्याचं पाणी निघतं ते पाणी पितात आणि ते पाणी इतकं गढूळ असतंय का त्या महिनाभर त्यांना पाणीच प्यायला मिळत नाही. वन वन करावं लागते त्या लोकांना पाण्यासाठी, गाळून 3-3 वेळा गाळून पाणी प्यावं लागतं त्यांना, तेव्हा त्यांचं ते पाण्याचं भागतं. दुसरी गोष्ट, इथून खालची जी काही जनावरं आहेत, जनावरांना सुद्धा नदीला कुठेही पाणी राहत नाही, त्यामुळे ह्या लोकांची सगळ्यांची ओरड आहे. तिसरी गोष्ट, आपला हंगाम सुरू होतो 28 फेब्रुवारी, आपलं 28 नोव्हेंबर ते 28 फेब्रुवारी. दुसरा प्रश्न असा असतो, आता विरनक यांनी सांगितलं की आपला जो रोटेशनचा जो पिरियड आहे, आपली वावरं भातशेती असल्यामुळं ते होतात लेट चालू, त्यामुळं आपलं रोटेशनसुद्धा लेट, म्हणजे पाणीसाठा आपल्याला पुरला पाहिजे, हा सर्व यांचा म्हणणं आहे. तिसरा पॉईंट असं आहे की आपल्या पाण्याची मर्यादा फक्त कुठे आहे? संगमेश्वरापर्यंत आहे.
तरीसुद्धा आपण काय करतो, साहेबांनी यांनी सांगितल्याप्रमाणे आपण गोगरीवाडीपर्यंत साहेब लोक हे पाणी देतात वेळेला. जर खाली जर समजा पाणी फारच कोरडं पडलं तर ते बेलसरपर्यंतही पाणी सोडतात, आमचं त्यालाही नाही म्हणणं नाही. परंतु आमची जी शेती आहे ही शेती पुढची जी आता मेपर्यंत जे म्हणजे ऐन टायमाला पिकावर यायचा म्हणजे टाईम नेमकं चिखावर धान्य यायचं आणि पाणी बंद व्हायचं एक वेळ होती. त्यामुळं आमची एवढीच मागणी आहे की मे शेवटीपर्यंत, जूनला समजा कसंही होईल पण मेच्या एंडपर्यंत आम्हाला किमान इंगळूंचा जो पूल आहे त्याच्या खालीपर्यंत पाणी निघलं पाहिजे, म्हणजे शिवलीपर्यंतची लोक समाधानी होतील, सुखी होतील, एवढीच आमची इच्छा आहे.
कालवा समितीच्या बैठकामध्ये तुमचे गावचे सरपंच असतात, ती लोक हा प्रश्न उपस्थित करतात का?
हो, करतात ना.
सर. नाही नाही, हाच मुद्दा आहे त्यांचा पण, हे जे सांगतात आणि त्याप्रमाणेच पाणी ते 20% ठेवलं ना पाणी पुरतं बरोबर त्यांना.
फक्त आमचं म्हणणं कसं आहे की पाणी अतिरिक्त सोडू नका, इतरांना कोणाला सोडू नका, असं सर्वांचं म्हणणं आहे. आता जे हा जो लास्ट जे रुटीन हे जे रोटेशन चालू आहे हे यांनी उद्या बंद केल्यावर हे परत पाणी सोडावं नाही, हे पाणी फक्त इथून शिवलीपर्यंतच्या लोकांना उपयोगात आणावं अशी त्या साहेब लोकांना आमची सर्वांची विनंती आहे. बस.
मान्य आहे मग.
हो, राहत ना साहेब.
उद्यापर्यंत तुम्ही पाणी परत सोडू नका असं
नाही नाही नाही, सोडतच नाही ना साहेब. आता आमचं रोटेशन असते त्याचं आम्ही त्याच्या
पाणी थोडं आता कमी
नाही नाही, तसं नाही, कमी वायाला जातं.
मॅडम जाऊ द्या, ते पाणी जात नाही.
टक्केवारी त्यांची आहे,
पाणी आहे ना, फ्लो कमी केल्यावर पाणी खाली जात नाही.
पाणी फ्लो
टक्केवारीला गाळ असल्यामुळे
आणि हे पूर्ण गाळाने भरून गेलेलं आहे धरण.